तर जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय मित्रांनो. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर मित्रांनो आज आपण आलो श्री आर्ट्स आर्थर रोड नाका या साईड साईडला. तसंच तुम्हाला आता मी तर सांगणारच आहे, पहिलाच एक व्हिडिओ शूट करून ठेवला मी लालबागच्या इथून ब्रिजवरून येताना तुम्हाला सांगितलं आहे कसं यायचं ते. तर मित्रांनो आता आपण व्हिडिओ शूट करूया. तर व्हिडिओ शूट करायच्या आधी मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट की नेहमीचाच प्रश्न मित्रांनो, आपल्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो बाप्पांच्या मूर्त्या कशा आहेत. आणि ह्या शॉपच्या मित्रांनो तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन आणि ॲड्रेस आणि फोन नंबर मेन्शन केला असेल मित्रांनो. जरा पावसातनं भिजत भिजत आलो आहे म्हणून थोडा बोलायला जमत नाही आहे. तर मित्रांनो नक्कीच या शॉपला एकदा व्हिजिट द्या. तुम्ही बाजूला बघताय असे गोंडस बाप्पा आहेत, खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत बाप्पांच्या. तर नक्कीच तुम्ही या शॉपला या मित्रांनो. राकेश भाऊ या शॉपचे ओनर आहेत. ते आता काही कामासाठी ते बाहेर गेलेत म्हणून त्यांची आणि आपली भेट होऊ शकत नाही मित्रांनो. तर पटकन मी हा व्हिडिओ शूट करतो. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, अतिशय सुंदर. जसं आपण पेन हमरापूरला म्हणजे गणपती बाप्पांच्या मूर्त्या बघितलेल्या त्याच मूर्त्या इकडे आहेत मित्रांनो. तर चला तर आपण बाप्पा बनवूया. खरंच मित्रांनो भर पावसात व्हिडिओ बनवायला बाहेर निघायचं म्हणजे ना खरंच खूप त्रास होतो. पाऊस बघा किती आहे, तरी आपल्याला या ब्रिजच्या पलीकडे जायचंच आहे. खरं तर पहिलीच व्हिडिओ मी दुकानात काय केली माहिती आहे, कारण का पाऊस खूप जास्तच होता म्हणून. तुम्हाला ना मित्रांनो ह्या शॉपला जायचं असेल तर लालबागच्या इथून करी रोडचा ब्रिज, चिंचपोकळीचा ब्रिज सॉरी मित्रांनो चढावा लागेल. बघा इकडे चिंचपोकळी चिंतामणीचा मंडप देखील दिसतो आणि पलीकडेच शॉप आहे. पाद्यपूजन सोहळा आताच झालेला आहे मित्रांनो. इकडे बघा एकदा मंडपाची तयारी देखील चालू आहे. आता काही दिवसात चिंतामणीचं आगमन होणार, भव्य दिव्य असं आगमन असणार. तर मित्रांनो आपण लालबागवरनं चिंचपोकळीच्या ब्रिजवरनं आलो ना तर बघा हा आर्थर रोड नाका आहे. तर आणि इकडे तर तुम्हाला माहिती आहे आर्थर रोड नाक्यावरती पहिलं आगमन होतो चिंतामणीचा, बकरी अड्ड्याच्या इथून. तर चिंतामणीचा गणपती इथूनच बाहेर येतो आणि आपण दरवर्षीसारखा इकडंच यावर्षी जो उभे असणार प्रयत्न करू आपण यावर्षी इकडे यायचं. तर त्याच्यात बाजूला तुम्हाला ना श्री आर्ट्स हे दुकान आहे, शॉप आहे गणपती बाप्पांचा. तर मित्रांनो हे बघा फ्रंटलाच ना स्टार्टिंगलाच बाप्पांच्या दोन मूर्त्या ठेवलेल्या आहेत. पिंक कलरचा असं धोतर इकडे नेसून खूप सुंदर बाप्पांच्या मूर्त्या आहेत या दोन्ही पण.
तर मित्रांनो हे बघा, चिंतामणीची प्रतिकृती गेल्या वर्षीची दोन फुटाची मूर्ती आहे आणि ही बुकसुद्धा झाली आहे मित्रांनो. तरी पण तुम्हाला अवेलेबल होऊ शकते मूर्ती. आणि त्याच्या बाजू
कोपऱ्यात
हा घेतो, ही घेतो ताई.
देख लो ना, मैं साढ़े तीन दिन डायरेक्ट तीन का रहेगा तो हजार का तो मैं मार। मेरा भाई का फोन चालू हो रहा तो मैं भेज रहा ना फोटो मार के मैं लेता हूँ।
ऐक ना वैभव, क्या
बोल ना.
हाँ
मला तिनेच खायची. बाकी त्यांचे मग एक एक घेतो. महेश ये बोल चल. साल खाली एक ही पेंटर रहेगा, यही यही पेंटर रहेगा बाकी.
क्या रहते ना भाई आगो आगो
थोडासाच फरक आहे मित्रांनो. तुम्ही ह्या देखील मूर्त्या फार सुंदर वाटतात. बघा, डोळ्यांच्या आखणीचं काम वगैरे व्यवस्थित आहे. खूप सुंदर वाटतात त्या मूर्त्या. हे बघा, एक दोन मूर्त्या सुंदर आहेत. ही देखील मूर्ती खूप सुंदर आहे मित्रांनो. तर बाजूला ना मित्रांनो बघा, ही मस्त बाप्पा अशी आरामात आहेत. एक खूप सुंदर अशी बाप्पांची मूर्ती वाटते. लहान आहे पण बघून खूप भव्य अशी वाटते मूर्ती ही.
तर मित्रांनो ही मूर्ती बघा ना, अशी गोंडस बाप्पांची मूर्ती वाटते, अ, बाळ मूर्ती आहे ही. अ, ही मूर्ती सु- देखील सुंदर आहे. अ, दोन उंदरं आहेत बघा, दोन मूषक आहेत बाप्पांचे आणि त्याच्यात बाजूला एक अ, अशी बैठक मूर्ती आहे. तर मित्रांनो तुम्हाला ना एक एक करून मूर्ती का दाखवतो माहिती आहे का मी प्रत्येक वेळी, कारण का तुम्ही या स- व्यवस्थित तुम्हाला सगळ्या मूर्त्या अ, बघता येईल आणि तुम्ही ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकता. तर नेहमीसारखंच ना मित्रांनो, अ, ह्या मूर्त्या तुम्ही ऑनलाईन बुक करू शकता. का पहिल्या स्टार्टिंगला सांगितलं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस आणि फोन नंबर असा मेन्शन केला आहे. तुम्ही यांना व्हॉट्सअपला कॉ फोटो पाठवून तुम्ही मूर्ती बुक करू शकता. आपलाच अ, व्हिडिओमधून तुम्ही स्क्रीनशॉट काढा एखादी मूर्ती तुमची आवडत असेल तर. तर अजून थोड्या मूर्त्या आहेत, आपण त्या बघूया. मित्रांनो ही बघा, ही एक चिंतामणीची मूर्ती आहे, तीन फुटाची मूर्ती आहे. मगाशी आपण बघितली स्टार्टिंगला ना मित्रांनो, ती दीड फुटाची होती, हा दोन फुटाची होती सॉरी. फार सुंदर अशी मूर्ती आहे ही. ही एक फार सुंदर अशी मूर्ती वाटते. त्याच्या बाजूला
त्याला बोललोय पण आता नको करू.
मित्रांनो बघा, ही मूर्ती खूप भारी आहे. अ, अशातल्या आणखीन एक मूर्ती आहे बघा तेवढी. तर मित्रांनो, अ, शॉपमधले आपल्याबरोबर आता सध्या साहिल अ, हे भाऊ आहेत. अ, तर अ, साहिल दादा, तुमच्या शॉपच्याबद्दल आपल्याला थोडी माहिती सांग आणि प्रॉपर हा शॉप कोणत्या ठिकाणी येतोय हा ते देखील सांग, कारण हां.
आपलं शॉप चिंचपोकळी वेस्टला आहे, स्टेशनच्या एक्झॅक्ट बाहेर आहे. ब्लू बेड बेकरीच्या बाजूला उत्सव हॉटेल लँडमार्क आहे, त्याच्या बाजूला एक्झॅक्टच आहे, आर्थर रोड नाका आपला. आणि आपल्या मूर्त्या यावेळी भरपूर आल्या आहेत, म्हणजे दीड ते तीन फुटाच्या रेंजमध्ये आलेल्या आहेत मूर्त्या. काही नेकेड मूर्त्या पण आहेत, पण त्यांना धोतर घातल्यामुळे आपण दाखवू नाही शकत त्या. तर तुम्ही एकदा नक्कीच येऊन व्हिजिट करा, बघा मूर्त्या छान वाटतील तुम्हाला. वरून आपण या वेगवेगळ्या पॅटर्नच्या मूर्त्या आणलेल्या आहेत, त्यांच्या आखणी काम वगैरे आपला प्रॉपर आहे एकदम. प्लस काही मूर्त्यांना अजून डायमंड वर्क होईल, आपल्याकडे डायमंड वर्क होतो, धोतर काम होतो. धोतर घातलेल्या मूर्त्यांना पण आपण त्यावर धोतर नेसवून तुम्हाला हवी तशी देऊ शकतो पॅटर्न. आणि अजून
आणि अ, मी काय बोलतो दादा, आता कोणी एखादा स्क्रीनशॉट काढला आणि तुमच्या व्हॉट्सअप केला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, तर अ, कोणाला ऑनलाईन जर बुकिंग करून आणि डिलिव्हरी पाहिजे असेल तर ती होऊन जाते का?
ऑनलाईन भेटेल, पण डिलेवरीचं साधन आपल्याकडे दोन वर्ष बंद केलेलं आहे, कारण मूर्त्यांचा काही प्रॉब्लेम होतो डिलेवरीच्या दरम्यान. तर आपण पॅकिंग करून देऊ शकतो, त्यांनी जर काय वस्तू आणून दिल्यात किंवा आपण स्वतःहून पॅकिंग करून देऊ शकतो त्यांना.
हां, तर दादा मी मी काय बोलतो, आ- आपल्या ह्या मूर्त्या या शॉपमधून अजून कुठे बाहेर वगैरे जातात का महाराष्ट्राबाहेर?
आपल्या मूर्त्या हैदराबाद, कोलकाता साईडला, इंदोर साईडला भरपूर जागी अशा गेल्या वर्षी गेलेल्या आहेत. आणि परत सातारा टा साईड, नाशिक साईड या साईडला भरपूर मूर्त्या गेलेल्या आहेत.
हां हां अजून अ, मूर्त्या येणार का शॉपमध्ये आपल्या?
हो, अजून एक लॉट यायचा बाकी आहे, त्यात लालबागचा राजा येणार आहे अडीच फुटामध्ये न्यू पॅटर्न. परत अडीच फुटाचे अजून नेकेड मूर्त्या येणार आहेत काही, अजून परत दोन फुटामध्ये पॅटर्न येणार आहेत नवीन.
तर ठीक आहे दादा, आपला धन्यवाद तुमचा आपल्या चॅनलला आला जर माहिती सांगितलं म्हणून.
तर मित्रांनो, आता आपण ना बाप्पांच्या खूप साऱ्या सुंदर अशा मूर्त्या बघितल्या. अ, नक्कीच या शॉपला तुम्ही एकदा व्हिजिट द्या. अ, अतिशय सुंदर अशा मूर्त्या आहेत. अजून इतरही मूर्त्या त्यांच्या येणार बाकी आहे. अजून एक लॉट यायचा आहे, अ, दोन एक तीन दिवसामध्ये येईल. आणि आपण काही थोड्या दिवसांनी आपण अ, चिंचपोकळीच्या आगमनाला येणार आहे चिंच चिंतामणीच्या, तेव्हासुद्धा आपण आज थोडा आपण शॉप कव्हर करू त्यावेळी. अ, त्यावेळीसुद्धा लालबागच्या राजाची प्रतिकृती वगैरे आणि अ, इतरही चांगल्या चांगल्या मूर्त्या येणारच आहे. तर मित्रांनो, आतापुरतं या व्हिडिओमध्ये एवढाच. त्या व्हिडिओची एंड व्हायच्या पहिल्यांदा मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, जर नवीन असाल तुम्ही तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का अजून बरेचसे आपल्याला गणपती बाप्पांचे व्हिडिओ आणि एवढे भटकंतीचे एक व्हिडिओ आपल्याला बघायचे आहेत मित्रांनो. आणि खाली ना मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या इंस्टाग्राम I डीचे लिंकसुद्धा दिलेले आहे, एक जुन्या आय डीचे आणि एक नवीन आय डीचे, तर नक्कीच तुम्ही जाऊन तिकडे पाहू शकता आपले व्हिडिओ. तर चला तर आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.